शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच I T आयमध्ये प्रवेशासाठी ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली असून कोल्हापूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा या प्रक्रियेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. रोजगाराभिमुख शिक्षणासाठी I T I हे एक महत्त्वाचं व्यासपीठ ठरत आहे. औद्योगिक क्षेत्रात करिअर घडवण्यासाठी आणि जलद रोजगार मिळवण्यासाठी I T I कोर्सेसला विद्यार्थी आणि पालकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. कोल्हापूर I T आयमध्ये प्रवेशासाठी पंधरा मेपासून ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली असून आत्तापर्यंत पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केला आहे, तर तीनशेपेक्षा अधिक जणांनी संस्थेशी संपर्क साधून माहिती घेतली आहे. यावर्षी एकूण एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये एक वर्षीय पंधरा कोर्सेससाठी पाचशे अडुसष्ट जागा असून दोन वर्षीय सोळा कोर्सेससाठी आठशे वीस जागा उपलब्ध आहेत. Turner, fitter, electrician, plumber, diesel mechanic, wireman, लघुलेखन, computer operator and programming repeat and programming assistant अशा एकतीस ट्रेडसाठी प्रवेश घेता येतो. दहावी उत्तीर्ण तसेच अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठीही संधी उपलब्ध आहे. मुलींसाठी तीन खास कोर्सेससह इतर सर्व कोर्सेसमध्ये तीस टक्के आरक्षण दिलं गेलं आहे. नव्वद टक्के जागा कोल्हापूर जिल्ह्यातील तर दहा टक्के इतर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव आहेत. या प्रक्रियेची अंतिम मुदत सव्वीस मे नंतर जाहीर होणार असून त्यानंतर प्रवेश फेऱ्यांना सुरुवात होईल. प्रवेशासाठी या संकेतस्थळावर अर्ज भरता येईल, अशी माहिती कार्यालयीन अधीक्षक सुभाष पार्ले यांनी दिली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात एकूण अकरा शासकीय I T I असून अल्प फीमध्ये प्रवेश देण्यात येतो. शासनाच्या शिष्यवृत्ती, ट्रेनिंग व इतर योजनांचा लाभ विद्यार्थ्यांना मिळतो आहे.